नमस्कार, मी सतीश प्रकाशराव कदम, तांत्रिक प्रशिक्षक, विशेष कापूस प्रकल्प, छत्रपती संभाजीनगर एक. आज आपण आलो आहोत गाव आसाडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये. आपण ज्या प्रक्षेत्रावर आहेत त्या शेतकरी बांधवांचं नाव आहे विठ्ठल महादू मिरगे. हा प्लॉट जर बघितला आहे, हा एकूण बारा एकराचा कपाशीचा प्लॉट आहे. पूर्ण तुम्हाला तीन बाय एक वर तीन बाय एक वर लागवड केलेली कपाशी दिसेल. कपाशीची लागवड केलेली तारीख आहे सात जूनला. आता तुम्ही कपाशी बघू शकता, एक तर पोटाच्या वर ही कपाशीची उंची झालेली आहे आणि कंप्लीट आज दोन महिने झालेले आहेत कपाशीला. त्यांनी पस्तीस ते चाळीस दिवस झाल्याच्या नंतर, एक दीड महिना झाल्याच्या नंतर हे गळफांदी काढून घेतली. ही गळफांदी गळफांदी काढून घेतली या झाडाची. आत्ताच तुम्ही बघू शकता, कमीत कमी एका एका फळफांदीवर पाच पाच पा पाते आहेत, कमीत कमी चाळीस पाते या झाडाला आहेत. आणि एकरी ह्या जर आपण विचार केला, मागच्या वर्षी यांना एकरी पंधरा क्विंटलाचं उत्पन्न आलं. या वर्षी आमचा आमचा सल्ला आहे की सतरा ते अठरा क्विंटल उत्पन्न आम्हाला अपेक्षित आहे या कपाशीच्या प्लॉट लागवडीमुळे. आणि तुम्ही आता कपाशी बघू शकता आणि पूर्ण दोन महिन्याची ही लागवड आहे. झाड पूर्ण पोटापर्यंत झालेलं आहे. आता थोडीशी उंची झाली, अजून एक वीस ते पंचवीस दिवसानंतर त्याचा ते शेंडा कट करण्यात येईल आणि नंतर आपण नंतर बघू की किती आणि कपाशीचं उत्पन्न आलं. धन्यवाद.